पावसाळा सुरू झाल्यानंतर अनेक तरुणांना पावसाळी पर्यटनाची ओढ लागते. अनेक तरुण पावसाळी पर्यटनासाठी धबधब्यांवर जात असतात. जंगलात, झाडाझुडपात असलेल्या निसर्गरम्य धबधब्याचा तरुण मंडळी आनंद घेत असतात. या धबधब्यांच्या ठिकाणी जाणे काही पर्यटकांच्या जीवावर देखील बेतले जाते. तर झाडाझुडपातील धबधब्यांमध्ये तरुणांना सापाचाही सामना करावा लागतो. असाच प्रकार धबधब्याजवळ एका तरुणासोबत झाल्याची घटना घडली आहे. पावसाळा सुरू झाल्यामुळे सर्व तरुण मंडळींची पावले धबधब्यांच्या ठिकाणी वळू लागले आहेत. असाच धबधबा आणि पाण्याच्या ठिकाणी जाणाऱ्या तरुणांसोबत ही धक्कादायक घटना घडली आहे. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राच्या लोणावळ्यातील भुशी डॅमला फिरायला गेलेल्या एकाच कुटुंबातील 5 जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. तर काल ताम्हिणी घाटातही एक तरुण बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. धबधब्याच्या ठिकाणी तरुणांसोबत अशा भयंकर घटना घडू लागल्या आहेत. असाच एक प्रकार एका तरुणासोबतही घडला. मात्र या घटनेतून तरुणाचा जीव थोडक्यात बचावला आहे.